काल आपण पाहिलं मटका ऑन द स्पॉट पार्ट वन या स्पेशल रिपोर्टमध्ये विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील अनेक अवैध मटका कंपनीवाले बिंदास्तपणे आपली दुकानं थाटून गोर गरिबांना लुटण्याचे काम कशा पद्धतीने करतायत ते पाहिलं तर मंडळी दिवसेंदिवस मटक्याचा गोरखधंदा हा वाढत चालला असून या अवैध धंद्यांकडे अनेक तरुणांचा कल वाढल्याचे दिसून येत आहे कमी गुंतवणूक करून जास्तीचा नफा मिळवण्याच्या मानसिकता तरुणांच्या डोक्यात घुसली आहे त्याचाच फायदा घेत शहरात अवैध धंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे अशा धंद्यांकडे तरुणांचा आणि गोरगरिबांचा वाढलेला कल आणि पोलीस विभागाकडून त्याच्याकडे करण्यात येणारे दुर्लक्ष यामुळे अवैध धंद्यांना जणू मोकळे रानस मिळाले आहे बिंदास्तपणे खुलेहामपणे भीती नसलेल्या अवैध मटका भुकी आणि मटका कंपनीवाले अशा आविर्भावामध्ये वावरत आहेत विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध भागात बिंदास्तपणे खुलेहाम सुरू असलेल्या अवैध धंद्यांना जणू पोलिसांनी एनओसीस दिली आहे का काय असा प्रश्न सर्वसामान्यमध्ये उपस्थित केला जात आहे प्रत्येक पानटपरीवर मटक्याचा चार्ट त्यावर ओपन आणि क्लोजचा सुट्टा म्हणजेच अंदाज दाखवणारा आकडेवारी आणि टपरीत बसलेला मटका घेणारा बुकी हातात पॅड त्याच्यावर पांढरा पेपर त्याच्या खाली कार्बन कॉपी आणि त्यावर चाललेली आकडे मोड याचे गणित दुपारच्या सत्रात आणि सायंकाळच्या सत्रात सर्व चिठ्ठ्या घेऊन मटका कंपनीवाल्यांकडे देण्यात येते आणि मग निघतो या सर्व चार्टचा बाजार मुंबई कल्याण करण्याच्या नादात कोणाचे कल्याण झालेच नाही कल्याण झाले तर ते मटका कंपनीवाल्यांचे तर मंडळी मटका घेणारा कंपनीवाला त्याचं नाव कोणीतरी घोरपडे असल्याचं सांगत आहे आता हा कोण आहे याचा तपास पोलिसांनी करणे अत्यंत गरजेचे आहे मटका किंगलास ताब्यात घेतल्यानंतर हा सर्व मटका कोण चालवतो याचा देखील तपास लागेल हे सर्व अवैध धंदे सुरू करून आमच्या पोलीस बांधवांचं नाव खराब करण्याचा घाट या अवैध धंद्यावाल्यांनी लावलाय याचा भिमोड व्हावा हे देखील तितकंच गरजेचं आहे या सर्व अभैधंद्यांवर कर्तव्य दक्ष पोलीस आयुक्तांनी स्वतः लक्ष घालून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असा देखील नागरिकांमधून सूर आहे तर मंडळी तुर्तास नमस्कार भेटूया पुढील भागात